मागेल त्याला शेततळं ही योजना तर ऐकली होती, पण मागेल त्याला सौरपंप ही योजना काय आहे, तिचा अर्ज कसा करायचा, त्याच्यासाठी काय कागदपत्र लागतात आणि निवड कशी होते, किती पैसे भरावे लागतात, सगळ्याच गोष्टी या व्हिडिओत तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. मागेल त्याला शेततळं ही योजना जशी होती तसंच मागेल त्याला सौरपंप ही सुद्धा योजना आहे. शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळावी यासाठी ही योजना राबवली असं म्हणता येऊ शकतं. महत्त्वाचं, शेतकऱ्याच्या शेताच्या क्षेत्रानुसार त्या शेतकऱ्याला सौरपंप दिले जाणार आहेत. 3 HP असेल, 5 HP असेल, 7.5 HP असेल, अशा पद्धतीनं त्याचं क्षेत्र जेवढं तेवढे त्याला हे HPचं जे सौरपंप आहे तर ते दिले जाणार आहेत. महत्त्वाची दुसरी गोष्ट ती म्हणजे या सौरपंपाची जी किंमत आहे त्याच्या 10% सर्वसाधारण गटातला एखादा शेतकरी असेल तर 10% रक्कम त्याला भरावी लागते. अनुसूचित जाती जमातीतला एखादा शेतकरी असेल तर त्याला 5% रक्कम भरून हा सौरपंप मिळवता येऊ शकतो. आणि जी उरलेली रक्कम आहे म्हणजे 10% आपण भरली, उरलेली जी रक्कम आहे केंद्र आणि राज्य सरकारकडनं अनुदानाच्या स्वरूपात ती दिली जाणार आहे. मग हे पैशात जर याचा विचार करायचा झाला तर 3 HP क्षमतेच्या पंपासाठी 17,500 ते 18,000 रुपये शेतकऱ्याला भरावे लागू शकतात. 5 HP क्षमतेचा pump पाहिजे असेल तर 22,500 पर्यंत रक्कम भरावी लागते आणि 7 HPचा जर pump पाहिजे असेल तर 27,000 रुपयापर्यंत रक्कम शेतकऱ्याला भरावी लागते. तुमच्या मनातला महत्त्वाचा प्रश्न की निवड कशी होणार आहे, लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा क्रायटेरिया आहे ते म्हणजे विहीर, शेततळं किंवा बोरवेल तुमच्या शेतात पाहिजे. हा एक महत्त्वाचा क्रायटेरिया. आणि तुमचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रानुसार तुम्हाला जो HP आहे तर तेवढी तुम्हाला अश्वशक्तीचा हा सौरपंप मिळू शकतो. आता याचा विचार करायचा झाला तर 2.5 एकर जर क्षेत्र एखाद्या शेतकऱ्याला असेल तर त्याला 3 HP क्षमतेचा pump मिळू शकतो. त्यानंतर 2.5 ते 5 एकर जर क्षेत्र असेल तर त्याला 5 HPचा सौरपंप मिळू शकतो आणि 5 एकरापेक्षा जर जास्त क्षेत्र असेल तर त्या शेतकऱ्याला 7.5 HPचा हा सौरपंप मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न की अर्ज कुठं करायचा. याच्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोनही पद्धतीने अर्ज करता येतो. ही योजना जी आहे तर महावितरण कंपनीच्या खाली राबवली जाते किंवा त्यांच्याकडनं राबवली जाते. त्यामुळं तुम्ही ऑफलाईन जर अर्ज करायचा असेल तर जवळचं महावितरणचं जे ऑफिस आहे तिथं जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. आणि ऑनलाईनचा विचार करायचा झाला तर ऑनलाईनचा जो अर्ज आहे तो तुमचा भाऊ तुम्हाला सांगणार कसा भरायचा. ऑनलाईनचा अर्ज भरण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतो. मग www.mahadiscom.in या वेबसाईटवरती तुम्ही जर आलात तरीसुद्धा चालेल. ही महावितरणची ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती गेल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला एक पाहायला मिळते, मागेल त्याला सौर कृषी pump ही योजना अशा पद्धतीनं तिथं लिहिलेलं आहे. तर तिथं तुम्ही गेलात तर तुम्हाला त्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुमची भाषा एखाद्या वेळेस जर इंग्लिश वगैरे असेल तर तुम्ही त्याला मराठीत तिथं करून घ्या पहिल्यांदा पेजला. त्यानंतर लाभार्थी सुविधा नावाचा एक पर्याय तुम्हाला वर पाहायला मिळतो. या पर्यायावर जाऊन अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि तिथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला योजनेसाठीचा जो अर्ज आहे तर तो अशा पद्धतीने दिसायला लागेल. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय.
हा सगळा अर्ज तुम्हाला तिथं दिसायला लागेल. यामध्ये कृषी pump वीज जोडणी प्रलंबित असेल तर तो तपशील, वैयक्तिक अर्जदाराची जी माहिती आहे, आता सगळं सविस्तर सांगत बसत नाही, खूप मोठं आहे, तर फक्त ती जी माहिती मागितली तेवढीच माहिती त्याच्यात आपल्याला सगळी भरायची आहे. आणि ही माहिती भरत असताना काही कागदपत्रसुद्धा आपल्याला महत्त्वाचे लागतात. तर त्यात सगळ्यात पहिलं महत्त्वाचं ते म्हणजे सातबारा उतारा आपला पाहिजे. सातबारा उतार्यावरती विहीर, बोरवेल या सगळ्या गोष्टीची नोंद कुठं ना कुठं तरी असली पाहिजे. सातबाऱ्यावरती जर काही एकापेक्षा जास्त नावं असतील तुमच्या, तर त्याच्यासाठी दुसरे जे भोगवटदार म्हणता येईल किंवा जे नावं आहेत त्यांचं ना हरकत प्रमाणपत्रसुद्धा एक 200च्या स्टॅम्प पेपरवरती आपल्याला करावं लागतं, ते अपलोड करावं लागतं. त्यानंतर आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे, पासपोर्ट आकाराचा एक फोटो आहे आणि जर का कास्टमध्ये असाल SC ST किंवा अनुसूचित जाती जमाती तर त्याचं एक प्रमाणपत्र आपल्याला इथं अपलोड करावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण टाकल्या की अर्ज सादर करा असं तुम्हाला ऑप्शन येईल, अर्ज सादर होतो. हे सगळं म्हणजे अर्ज सबमिट झाल्याच्या नंतर एक मेसेज येतो आपल्याला. तो मेसेज जो आहे तो लाभार्थी क्रमांक जो आहे तर तो आपल्या फोनवरती मेसेज येतो. त्या लाभार्थी क्रमांकावरनं नंतर आपण याच वेबसाईटवरनं लॉग इन करून आपल्या अर्जाची स्थिती कुठपर्यंत आला आहे, कधी काय होणार आहे, काय काय ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जाणून घेऊ शकतो. मात्र एवढं झालं आहे म्हणजे लगेच आपल्याला घरी सौर कृषी pump येणार आहे का, तर नाही, याच्या पुढेही थोडीशी प्रोसेस आहे. 14 एजन्सीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या योजनेचा लाभ मिळतो. आपण जी एजन्सी निवडू त्या एजन्सी आणि महावितरण यांचे काही जे अधिकारी म्हणता येईल, कर्मचारी हे आपल्या शेतात येतील, एकदा सर्वे करतील, पाहतील आणि सगळ्या गोष्टी ठीक आहे का, माहिती भरलेली आहे का, शेत जमीन बाकीच्या गोष्टी इतर गोष्टी सगळ्या पाहून नंतर अप्रुव्हल आपल्याला ते भेटल आणि सौर pump मग आपल्या शेतात येऊ शकतो. आता मंडळी, ह्या योजनेत ऑनलाईन अर्ज भरायला काही अडचण आली किंवा भरला अर्ज, घरी pump आला, त्याची चोरी झाली, काही जाळपोळ झाला, इतरही काही गोष्टी झाल्या, तर या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात महावितरणचा या योजनेसंदर्भातला एक नंबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या नंबरवर तुम्ही फोन करून बाकीची माहिती घेऊ शकता. तर ही होती मागेल त्याला सौरपंप या योजनेची सविस्तर माहिती. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून माझा उत्साह नक्की वाढवा. अशा आणखी कोणत्या योजनेबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटत राहूया. जय जवान, जय किसान, जय हिंद.